नेलं का त्यांना?
रुईकर.
सकाळी नेलं.
असं काय नेलं?
हो.
सकाळी पण एका मॅडमनी, एक वयस्कर मॅडम आहेत, त्यांना वर ठेवलं ना, काय त्यांचं नाव, वर आलेत एक मॅडम तिसऱ्या मजल्यावर.
हो का?
आमच्या शेजारच्या रूममध्ये.
हां.
घे व्हिडिओ. का लावला आहे बघा. बस. आता जवळ येऊन काढा व्हिडिओ. इथनं माझ्या साईडने आहे. आजचा आमचा विठ्ठलाचा तिलक सगळ्यांना आम्ही लावत आहोत. आमचे खरे वारकरी.
मोठे वारकरी, टोपीधारी.
खरे वारकरी, खरे.
खरे खरे वारकरी.
आपको लगाओ अंकल.
हाँ, बिल्कुल.
आपको ऑलरेडी तिलक है इतना बड्डा.
इजी तो लगा दीजिए.
आप हिली मत, हिली मत. हो, किधर भी जाता है, हिली मत. वो विठ्ठला का तिलक है ना, वैसे लगाया.
मैं सुबह सुबह में लगा लिया.
कहाँ का है? हरिणी.
इसके अंदर लगा नहीं पाए.
जवळ असं इथनं घे, छान व्हिडिओ आहे की.
बुक्का आहे का?
आमच्या सगळ्यांचा तिलक कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही सांगा.
छान छान.
शांतीबन वृद्धाश्रमामध्ये आम्ही सगळ्या आजी-आजोबांना छान तिलक लावला, जो मी लावला आहे. आणि ह्यांचे सगळ्यांचे तिलक तुम्हाला कसे वाटले नक्की मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि आजींना, सगळ्या आजींना छान आम्ही आज मळवट भरला आहे आणि सगळ्या माऊलींच्या रूपात, रुक्मिणीच्या रूपात सगळ्याजणी दिसत आहे, इतक्या मस्त.
मळवट भरलेत, मळवट छानपैकी.
आणि आम्हाला एकसारख्या साड्या घालायच्या होत्या, पण साडी आता मला आणून देण्यापासून सगळं करावं लागेल, त्यामुळे आज कलरफुलमध्ये आहोत सगळे. आणि कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्की तुम्ही लाईक करा.
छान छान.
एकदम छान.
धन्यवाद.
हो
कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. एकादशी निमित्त आम्ही सगळेजण फुगडी खेळणार आहोत. इकडे आधीच चालू झालं आहे. अशी सगळ्यांना विठ्ठलाची ओढ लागली आहे आणि सगळेजण भक्तिभावाने मस्त नाचत आहे, गात आहे आणि सगळ्यांची आम्ही छान मळवट भरले. बघितलं असेल मगाशी. चला ना, फुगडी कोण कोण खेळणार आहे? काटे आजी चला चला,
आपल्याला 4 वाजता परत कार्यक्रम.
फुगडी खेळायची फक्त. चला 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 की
कार्यक्रम आपला 4 वाजता.
एक झोप काढा. 2 वाजले तशी. आम्ही सगळेजण फुगडी खेळायला इच्छुक आहोत, हो ना? ओ चला, फराळ करायचा आहे ना, भूक लागली पाहिजे, हो की नाही?
होळी खेळली तर खरा.
पुढच्या वर्षी शांतीबनमध्ये सगळेजण फुगडी खेळायला यायचं बरं का आजी आजोबांसोबत. हो ना आजी, बोला आजी, या म्हणा सगळ्यांनी खेळायला पुढच्या वर्षी.
या सगळ्यांनी चला. फू बाई फू, फुगडी फू, दमलाच का रे माझ्या गोविंदा तू, रे माझ्या गोविंदा तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलाच काय रे माझ्या गोविंदा तू, रे माझ्या
चला, कोणाची फुगडी जोरात? एकच मिनिट.
परत म्हणायचा कोंबडा.
फारच आवडलं आम्हाला कोंबडा. ते जोरात होतीये, आपण बघूयात. आणि त्याला डबल खिचडी बर का.
फुगडी हळूहळू चक्कर येते.
आम्हाला शुगर आहे. दमलास काय माझ्या गोविंदा तू, माझ्या गोविंदा तू. मोबाईल मध्ये फुगडी फू. आजीचा जोश बघा. बयो घे व्हिडिओ.
मावशी खेळा, मावशी मावशी.
आता आमच्या सासूबाई खेळत आहेत बर का फुगडी आणि सोहमची मम्मी.
बस बस बस.
आत्ता नंबर आहे माणे काकांचा. चला पटेल अंकल, चलो.
हा,
फुगडी आती है ना?
नहीं आती, वो नहीं आती.
चलो.
नहीं, खाली पोज दे दो, खाली पोज दे दो बस.
खड़ा रहने का हो, खाली खड़ा रहने का.
सिर्फ गरबा आता है क्या?
पिंगा ग पोरी.
आधी ह्यांच्यासोबत फुगडी खेळा की.
नाही, आधी पिंगा.
अरे बापरे,
त्यांची फुगडी
हा.
हा तुम्हाला काय
खेळायच्या त्यांना काय फिरता येणार आहे का?
हा.
अरे माझ्या हाडात नाही
वा, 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 वा.
आता जोरात फुगडी चालू झाली आहे, बघू शकता. इधर असं धरा बाबा, आमच्याकडे धरून.
असं
ओ, गाणं म्हणा आजी.
फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे म्हणजे गोविंदा तू ग माझी रुक्मिणी तू. फू बाई फू, फुगडी फू, दमलास का रे माझ्या गोविंदा तू रे म्हणजे राधा तू. फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, फू बाई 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 फू, फू बाई.
बरं, बस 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 बस.
शिला एक शिला. हा, ये नाही नाही का?
इक्वल
आता ज्योती खेळते फुगडी बरं का.
इक्वल. अच्छा,
प्रभु तेरी जय हो. ओ
जोरात जोरात.
अहो तिकडे तिकडे इकडे खेळा.
प्रभु तुमको छोड़ेगा नहीं.
आजी पिंगा खेळताय ना? काटे आजी पिंगा दाखवणार आहे बरं का आपल्याला. त्यांच्यासोबत कोण कोण या पिंगा खेळायला? ज्योती ये.
पिंगा ग पोरी.
पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
हळूहळू हळूहळू हळूहळू
ए, मोबाईल मध्ये काढ ना व्हिडिओ.
करायचं असं उलट नाही करायचं, उलट करायचं.
चक्कर यायची.
मागे सर अजून.
हळूहळू करा, उगीच हे करू नका.
पिंगा
ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
अरे कंबर लचकल नका इतकं जोरात करू.
मीठ ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग
पिंग
अरे बस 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 बस.
पोरी पिंगा. पिंग्याची माझ्या पिंग्याची लागली दृष्ट ग उतरा मीठ ग पोरी पिंग.
अरे बस.
पिंगा ग
पिंगा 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 पिंगा.
कठीण आहे, कठीण आहे.
लांब ठेवायचे पाय आणि हे कमरेवर हात ठेवायचे.
लांब करायचं असं पाय.
पूर्ण खाली.
पूर्ण असं खाली वाकून.
हा, तसा पिंगा असतो.
पिंगा चांगलं कमरेत पाहिजे.
हा बरोबर, असा असा पिंगा असतो खरंच.
बरं जरा.
डोकं खाली टेकून गोल सर्कल आलं पाहिजे.
आता खाली नाही टेकणार माझं.
काटे आजींचा जोश.
हा, हळूहळू हळूहळू.
माझ्या
नाही नाही.
मागे पण वर गेली पाहिजे मान मागे.
पिंग्याची लागली दृष्ट ग उतरा मिठ ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
हा अशी.
बस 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 बस, कमर लचकेल.
पिंगा ग पोरी पिंगा. लांब करायचं असतं पाय.
पूर्ण असं खाली वाकून.
हा, तसा पिंगा असतो.
असं पिंगा आम्हाला कमरेला लावायचं.
हा, बरोबर, असा असा पिंगा असतो. तो पण खाली टेकून गोल सर्कल आला पाहिजे.
हा पूर्ण. आता खाली नाही टेकणार त्याचं.
काटे आजींचा जोश.
पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्याची माझ्या पिंग्याची मिठ ग उतरा मिठ ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा.
मागे पण वर गेली पाहिजे मान मागे. हा अशी.
बस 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 बस, कमर लचकेल. आणखी नाही तर डोक्याला ताप.
मग 8 दिवस झोपत राहावं लागेल.
हो, हो.
ए, आता शेवटचं राहिलंय काय? झिम्मा.
कपाळाला
आता झिम्मा चालू आहे.
कपाळाला भिंग गेले फुटून पोरी आल्या
आलं इकडे राहायला पाहिजे.
तुम्ही यांच्यासोबत खेळा.
काय झालं?
खेळा.
स्टार्ट.
1 2 3 4. जिम गोरी जिम, कपाळाला भिंग, भिंग गेले फुटून, पोरी आल्या उठून, पोरी पोरी मीच गोरी.
पोरी मी
जिम गोरी जिम, कपाळाला भिंग, भिंग गेले फुटून, पोरी आल्या उठून, पोरी पोरी मीच गोरी.
झालं का? बस
मी
झालं का?
आहेस तुम्ही गोऱ्या, गोऱ्या आहेस. काटे आजी केवढ्या गोऱ्या आहेत.
ते झालं का ज्योती?
हा, नाही, आहे आहे, खूप गोऱ्या आहेत आजी, हो की नाही?
चला आता भूक लागली सगळ्यांना.
आता सगळेजण फराळ करूयात.
लंच ब्रेक.
आनंद आनंद हीच बाई.
उडी मारायची.
आजींमध्ये केवढा जोश आहे.
उडी उडी उडी.
दोडका खीच बाई, दोडका खीच
हा
खीच बाई खीच.
हा, बरोबर बरोबर. आलं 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 आलं, इकडे आलं.
ओढ लागली गोड आणि दोड बाई आणि दोड.
या. असं असं.
असं ना, असं किस दोडका
हा,
दोडका किस.
दोडक्याची.
दोन्ही पाय एकदम, दोन्ही पाय, दोन्ही पाय एकदम.
मनीषा मॅडम शिकवत आहेत, बरोबर आहे तसंच.
दोन्ही पाय. हा.
किस बाई किस
खिस.
दोडका.
दोडका किस.
दोडका.
दोन्ही हात करायचे, दोन्ही पाय. एक उडी पण बरोबर मारायची, हात पण पुढे गेले पाहिजे असं.
हात पण खिस पाय खिस.
किस किस दोडका किस.
किस बाई किस.
दोन्ही पायवर उडी आहे.
आणि.
आणि तोड बाई, आणि तोड.
तुम्ही मारताच लोकांना नसतं.
ते करत गोल फिरायचं असं, म्हणजे ते पूर्ण एक सर्कल झालं की मग पूर्ण झालं.
हा का?
दोडक्याची फोड लागली गोड.
असं खूप छान आम्ही
आणि तोड बाई, आणि तोड.
पिंगा घातला, फुगडी खेळली, अजून काय केलं, झिम्मा झाला, आता फराळ राहिला, तो आम्ही करूयात.
झिम्मा झाला. हा कर आता.
आम्ही नाही, तुम्ही सगळे.
आम्ही.